महामार्गाची झाली दयनीय अवस्था. अहमदनगर -भिंगार शहरामधून जाणाऱ्या कल्याण विशाखापट्टनम राष्ट्रीय महामार्गाची खूप दयनीय अवस्था झाली असून रस्त्यावर सर्वत्र खड्डे पडलेले दिसून येत आहे. जणू खड्ड्यांचे साम्राज्य पसरलं आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे लक्षात येत नाही. रस्त्यावरील पडलेल्या रस्त्यांमुळे वाहनांना खड्ड्याच्या खोलीचा अंदाज येत नसल्याने लहान मोठे अपघात होत आहेत. काही महिन्यांपूर्वी याच खड्ड्यांमुळे अपघात होऊन एका नागरिकाचा मृत्यू झाला, तरी देखील प्रशासन दुर्लक्ष करत आहे का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. सदरील रस्त्यावर अधिक प्रमाणात वर्दळ असल्यामुळे चारचाकी दुचाकी वाहनधारकांना तसेच पायी चालणाऱ्या नागरिकांना खूप कसरत करावी लागत आहे. मार्गक्रमण करावे लागत आहे. या खराब रस्त्यामुळे नागरिकांना मानसिक व शारीरिक त्रास होताना दिसून येत असून या रस्त्याने मार्गक्रमण करणे ही नागरिकांच्या डोक्याला डोकेदुखी ठरत आहे. काही महिन्यांपूर्वी रस्ता दुरुस्ती झाली, पण सदरील दुरुस्ती निकृष्ट दर्जाची झाल्याने रस्त्यावर पुन्हा खड्डे पडले आहेत. महामार्ग क्रमांक 61 हा नागरिकांच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा विषय असून तो लवकरात लवकर मार्गी लागला पाहिजे, अशी मागणी नागरिक करत आहेत. Dhumakul Maharashtra Newsसाठी अहमदनगर प्रतिनिधी सागर साळवे, अहमदनगर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.